नमस्कार, मी स्नेहल मोकाशी. विकास समाचारच्या बातमीपत्रात आपले स्वागत. एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. कांद्याने ग्राहकांच्या डोळ्यात पाणी, लसूण मात्र स्वस्त. घाऊक बाजारात दहा ते चाळीस रुपये किलो भाव. राज्य सरकारचा आदेश, चौदा वर्षाहून लहान बालगोविंदांना दहीहंडी फोडण्यास बंदी. राज्य सरकारचा पर्यटन विकासाला चालना देण्याचा निर्णय, आता ठाणे ग्रामीण होणार टुरिझम डेस्टिनेशन. आणि आदिवासी एकता मित्र मंडळाचे आमरण उपोषण, मनोर ग्रामीण रुग्णालयाचे प्रश्न ऐरणीवर. आता पाहूया सविस्तर वृत्त. रोजच्या जेवणात वापरल्या जाणाऱ्या कांद्याने नागरिकांना रडवले असतानाच आता लसूण नागरिकांना दिलासा देणार आहे. तर कांद्याचा भाव तीस रुपयांवर गेला असून लसूणचा भाव कमी झालाय. घाऊक बाजारात लसणाची आवक वाढल्यामुळं लसूण स्वस्त झालाय. सध्या बाजारात दहा ते चाळीस रुपये किलोने लसूण उपलब्ध आहे. याआधी घाऊक बाजारात लसूणचा भाव दोनशे पन्नास रुपयांपर्यंत वाढला होता, पण आता आवक वाढल्यामुळं लसूणच्या दरात घसरण झाली आहे. त्यामुळे गृहिणींना दिलासा मिळणार आहे. दहीहंडी खेळावरील सर्व निर्बंध उच्च न्यायालयाने हटवलेत. त्यामुळे दहीहंडीचे सर्व नियम ठरवण्याचा अधिकार सरकारचा आहे. त्यामुळे यंदा मुंबईसह राज्यभरात नऊ किंवा त्यापेक्षा जास्त थराच्या दहीहंड्या दिसू शकतात. मात्र थरांच्या उंची संदर्भात राज्य सरकारने निर्णय घ्यावा अशी सूचना हायकोर्टाने केली आहे. हायकोर्टाच्या या निकालाने गोविंदा पथक आणि आयोजकांना मोठा दिलासा मिळाल्याचं भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी सांगितले. तर चौदा वर्षाखालील मुलं दहीहंडीत सहभागी होणार नाहीत याची काळजी घेऊ असं आश्वासन राज्य सरकारने हायकोर्टात दिलंय. मच्छीमारांचा पावसाळी बंदी कालावधी संपलाय, तर एक ऑगस्टला मच्छीमारीला सुरुवात झाली आहे. मासेमारीसाठी गेलेल्या आपल्या मच्छीमार बांधवांचे वादळ वाऱ्यापासून रक्षण कर, त्यांच्या जाळ्यात भरपूर मासळी येऊ दे अशी प्रार्थना मच्छीमारांनी सोनेरूपी नारळ अर्पण करून समुद्राला केली आहे. किनारपट्टीवरील मच्छीमार तसेच गावातील सर्व बांधव, महिला, तरुण आणि तरुणी आपल्या परंपरागत पोशाखामध्ये नाचत गात मोठ्या उत्साहात त्यांनी हा सण साजरा केला. तसेच दरवर्षीप्रमाणे यंदाही नारळी पौर्णिमेला सागराची पूजा करून नारळ अर्पण केल्यानंतरच मच्छीमारांनी मासेमारीला सुरुवात केली आहे.
अर्थ मंत्रालयाने तब्बल अकरा लाख चव्वेचाळीस हजार पॅन कार्ड रद्द केलेत. पॅन कार्ड हे प्रत्येकाचं आर्थिक ओळखपत्र आहे. बँकेशिवाय अनेक आर्थिक व्यवहार पॅन कार्डशिवाय होत नाहीत. मात्र एकाच व्यक्तीच्या नावावर दोन पॅन कार्ड असल्याचं आढळून आल्यानंतर अर्थ मंत्रालयाने पॅन कार्ड रद्द केलेत. अर्थ मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार सत्तावीस जुलै दोन हजार सतरा पर्यंत एकच व्यक्ती किंवा संस्थेकडे एकापेक्षा अधिक पॅन कार्ड आढळून आल्याने एकूण अकरा लाख चव्वेचाळीस हजार दोनशे अकरा पॅन कार्ड रद्द करण्यात आलेत. एकापेक्षा जास्त पॅन कार्ड ठेवणे कायदेशीर गुन्हा आहे. मात्र कर वाचवण्यासाठी अनेक जण एकापेक्षा जास्त पॅन कार्ड ठेवतात. त्यामुळे सरकारने आता निर्णय घेतलाय. श्रावण महिना सुरू झाला असून पावसाने आता दांडी मारली आहे. त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालाय. कारण खरीपाची दुबार पेरणी करण्याची वेळ आली असताना धरणातील पाणीसाठा कमी होत चालला आहे. पावसाने यंदा समाधानकारक सुरुवात केली असली तरी गेल्या दोन आठवड्यापासून पावसाने दांडी मारली आहे. त्यामुळे खरीपाची पिके करपून जाण्याची स्थिती राज्यभरात निर्माण झाली आहे. त्यातच पाऊस कधी पडेल याचा अंदाज हवामान खात्यालाही नसल्याने बळीराजाची चिंता अजूनही वाढली आहे. पावसाची ही स्थिती असताना धरणामध्येही चिंताजनक पाणीसाठा आहे. त्यामुळे मराठवाड्यापेक्षा विदर्भाची परिस्थिती गंभीर आहे. म्हणजेच यंदा विदर्भावर दुष्काळाचे सावट असल्याचे दिसून येत आहे. आता वेळ झाली आहे ब्रेकची. पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. ब्रेक नंतर आपले स्वागत. पालघर जिल्ह्यात मनोर गावातील ग्रामीण रुग्णालयाची गंभीर अवस्था, तर डॉक्टरांची गैरहजेरी आणि अनेक प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध नसल्यानं आजपर्यंत शेकडो रुग्णांनी आपला प्राण गमावलाय. मात्र अशीच परिस्थिती राहिली तर यापुढेही हजारो रुग्णांना आपला जीव गमवावा लागेल. तर सरकारने याकडे लक्ष द्यावे यासाठी आदिवासी एकता मित्र मंडळाने आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलाय. तर या मंडळाचे अध्यक्ष संतोष जनाटे यांनी केलेली बातचीत पाहूयात.
डॉक्टर उपलब्ध नसणं, असलेले डॉक्टर प्रत्यक्ष ड्युटीवरचे डॉक्टर त्या रूममध्ये उपलब्ध नसणं, आणि ज्या सोयी आज मनोरसारख्या आदिवासी भागामध्ये ज्या उपलब्ध असायला हव्यात त्या नसल्यामुळे आज असे प्राण गमवायला लागलेले आहेत. त्यामुळे आदिवासी एकता मित्र मंडळाचे कार्यकर्ते आणि सोबतचे अनेक जण, फक्त मंडळाचेच कार्यकर्ते असं नाही, ज्यांना ज्यांना आरोग्याचा प्रश्न गंभीर झालेला वाटतोय असे हजारो कार्यकर्ते आज आमच्यासोबत आहेत. त्या सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. त्याच्यामध्ये माझे सहकारी किसन भुयाळ, दामोदर कासट, हेमंत जनाठे हे आणि यांच्यासोबत सर्व कार्यकर्ते आम्ही पंधरा ऑगस्टला आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे.
रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेला संप अखेर सोळा तासांनी मागे घेण्यात आलाय. तर दर महिन्याचा पगार दहा तारखेपर्यंत देण्याची जबाबदारी महापालिकेने स्वीकारली आहे. तरीही लेखी आश्वासनासाठी अडून बसलेले कामगार नेते शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या तोंडी आश्वासनानंतरच नरमलेत. मात्र ऐन सणासुदीच्या काळात बेस्ट सेवा बंद असल्याने मुंबईकरांचे अतोनात हाल झालेले. मात्र बेस्ट उपक्रमाची आर्थिक कोंडी फोडण्यासाठी गेले काही महिने महापालिका आणि बेस्ट प्रशासनामध्ये चर्चा सुरू होती. मात्र महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांच्या दालनात सहा वेळा झालेल्या बैठका निष्फळ ठरल्यानं कामगारांनी बेमुदत उपोषण सुरू केलेलं. राज्य सरकारने पर्यटन विकासाला चालना देण्याचा निर्णय घेतलाय. ठाणे ग्रामीण भागातील तरुणांना रोजगार मिळावा आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण व्हाव्यात यासाठी राज्य सरकारने हा निर्णय घेतलाय. त्यासाठी दोन वर्षात आठ कोटी एकवीस लाखांचा खर्च करण्यात आलाय. तर ग्राम विकास विभागाने या खर्चाला प्रशासकीय मान्यता दिली आहे. या उपक्रमातील काही कामे पूर्ण झाली असून काही कामे अद्यापही सुरू आहेत. पर्यटन स्थळांना पायाभूत सुविधा मिळण्यास या भागातील विकासाला गती मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे ठाणे ग्रामीण भाग राज्याच्या टुरिझम डेस्टिनेशनच्या दिशेने वाटचाल करू लागलाय. ग्रामीण भागातील पर्यटन स्थळांचा पुरेसा विकास झाला नसल्यामुळे या भागात पर्यटनासाठी येणाऱ्यांची संख्या कमी आहे. त्यामुळे पर्यटनाचा विकास व्हावा आणि येथील नागरिकांना रोजगार मिळावा म्हणून राज्य सरकारने हा निर्णय घेतलाय. त्यामुळे ठाणे ग्रामीण भागातील तरुणांना दिलासा मिळणार आहे. आता पुन्हा एकदा नजर आजच्या हेडलाईन्सवर. कांद्याने ग्राहकांच्या डोळ्यात पाणी, लसूण मात्र स्वस्त. घाऊक बाजारात दहा ते चाळीस रुपये किलो भाव. राज्य सरकारचा आदेश, चौदा वर्षाहून लहान बालगोविंदांना दहीहंडी फोडण्यास बंदी. राज्य सरकारचा पर्यटन विकासाला चालना देण्याचा निर्णय, आता ठाणे ग्रामीण होणार टुरिझम डेस्टिनेशन. आणि आदिवासी एकता मित्र मंडळाचे आमरण उपोषण, मनोर ग्रामीण रुग्णालयाचे प्रश्न ऐरणीवर. आता वेळ झाली आहे इथेच थांबायची. तुम्ही पाहत राहा विकास समाचार, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.